आदरणीय पवार साहेब, सप्रेम नमस्कार. हे खुलं पत्र लिहिण्यास आज एक विशेष कारण आहे. मी तुमच्या महाराष्ट्रातील आकांक्षा. मी युरोपमध्ये डेटा सायंटिस्ट म्हणून एका जगविख्यात कंपनीत कार्यरत आहे. जी जी स्वप्न माझ्या छोट्याशा खेडेगावात राहून पाहिली होती, त्याहून मोठी भरारी मी आज घेतली आहे. पण मला हे तिशीच्या आधीच का शक्य झालं? कामानिमित्त जगातल्या अनेक देशात फिरले, पण तिथे अशी परिस्थिती का नाही? मग ठरवलं ह्याचा मागोवा घ्यावा. माझा जन्म 1994 सालचा. नव्या भाषेत सांगायचं तर आमची 90च्या दशकात जन्माला आलेली मिलेनियल जनरेशन, ज्या 90च्या दशकाने अनेक स्थित्यंतर अनुभवली. 1991 साली अर्थव्यवस्था खुली झाली आणि ये दिल मांगे मोर म्हणत भारतीय मध्यम वर्ग संपन्न होऊ लागला. त्याच्या ॲस्पिरेशन्स गगनाला भिडू लागल्या. आपल्या बॉलिवूडचा नायक थेट परदेशी लोकेशन्सवर ताल धरू लागला. त्याच वेळेला दुसरीकडे दंगली, बॉम्बस्फोट ह्याने प्रचंड धार्मिक तणाव वाढत होता. धर्मसत्तेचं स्तोम वाढवलं जात होतं. अशा सर्व विरोधाभासी स्थित्यंतरांनी प्रचंड घुसळण सुरू होती. पण एक घटक मात्र ह्या सर्व बदलांपासून प्रचंड लांब होता, तो म्हणजे स्त्री. असं का झालं असेल? जिच्या उरी जिजाऊ, अहिल्याबाईप्रमाणे लढण्याची उर्मी होती, जिच्या पदरी सावित्रीबाईने दिलेल्या शिक्षणाचं दान होतं, रमाईप्रमाणे वात्सल्य होतं, पण भरारी घेण्यासाठी तिला अवकाश का नसेल? बरं, ही जोखडं होती जेमतेम 30 वर्षापूर्वीची. मग आज 30 वर्षानंतर मी त्या जोखडात का नाही? मला कसं मिळालं खुलं अवकाश? म्हणून मग मी ह्या बदलाचं मूळ शोधायचा प्रयत्न केला तेव्हा जाणवलं, महिलांच्या पंखांमधील बळाची जाणीव करून देणारा आणि त्यांना अवकाश खुलं करून देणारा क्रांतिकारी निर्णय झाला तो पवारसाहेब, 1994 साली तुम्ही आणलेल्या देशातील पहिल्या महिला धोरणाने. मग माझ्यातील डेटा सायंटिस्ट आणि ॲनालिटिकल माइंड जागं झालं आणि मी ठरवलं की गेल्या 3 दशकातील ह्या महिला धोरणाचा आढावा घ्यायचा. मला पहिला प्रश्न पडला की तुम्हाला 90 या त्या दशकात आणि पुरुषप्रधान समाजात हे महिला धोरण आणणं कसं शक्य झालं असेल बरं? तेव्हा नक्की काय घडलं? आणि मग माझा अभ्यास सुरू झाला. 1993 साली धार्मिक तणावानंतरची चिघळलेली परिस्थिती, तसंच मुंबई महाराष्ट्राला सावरण्यासाठी तुम्ही पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान झालात.
त्यानंतर वर्षभरातच 1994 साली महिला धोरण आणण्यासाठी आपण बऱ्याच सहकाऱ्यांना राजी केले, विधानसभेत विस्तृत चर्चा करण्यास प्रवृत्त केले.
ज्यांचा विरोध होता त्यांची मानसिकता मुत्सद्देगिरीने बदललीत आणि 22 जून 1994 साली देशातलं पहिलं महिला धोरण अस्तित्वात आलं ते आपल्या महाराष्ट्रात.
पुन्हा एकदा महाराष्ट्राने देशाला दिशा दाखवली. पवार साहेब, तुम्ही आणलेल्या पहिल्या महिला धोरणाने संपूर्ण समाजाचीच मानसिकता बदलली. वडिलांच्या संपत्तीत मुलींना समान वाटा मिळाल्याने एक सुरक्षितता आली, कारण सुरक्षितता ही फक्त शारीरिक नसते, तर ती मानसिकही असते, जी ह्या धोरणामुळे मिळाली. 1994 साली महिला साक्षरता दर 52% होता, तो आज 2025 साली 82 टक्क्याच्या आसपास आहे. ग्रामीण आणि आदिवासी भागातील मुलींच्या शाळेत जाण्याचे प्रमाण वाढले. उच्च शिक्षणात महिलांचा वाटा लक्षणीयरित्या वाढला. ग्रामीण अर्थव्यवस्थेत महिलांचा सक्रिय सहभाग वाढला. लघुउद्योग व व्यवसायासाठी कर्ज सुलभ झालं. 1994 साली 10,000 महिला स्वयंसहाय्यता गट होते, पण आज 2025 साली त्या गटांची संख्या 8 लाखांवर गेली आहे, ज्यात 1 कोटीहून अधिक महिला सदस्य आहेत. 1994 साली स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना 33% आरक्षण देण्याची अंमलबजावणी सुरू झाली, ज्यामुळे आज 25,000 महिला राजकीय सत्तेत आल्या. 170हून अधिक पंचायत समिती, जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्या. 14,000हून अधिक महिला सरपंच झाल्या. त्याचबरोबर महिला पोलिसांची संख्या वाढली. कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक उपाययोजना अधिक मजबूत झाल्या. स्त्री भ्रूण हत्या प्रतिबंधक कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली. महिलांसाठी आरोग्य सेवा वाढल्या. पोषण आहार योजनांमुळे माता व बालमृत्यू दरात घट झाली. महिलांना कृषी, कारखाना, बांधकाम क्षेत्रात कामगार हक्क मिळाले. साहेब, ह्याच धोरणाची एक चुणूक तुम्ही संरक्षण मंत्री असताना भारतीय सैन्यदलात दाखवली होती. महिलांना सैन्यदलात स्थान मिळावं म्हणून तिथेही तुम्हाला पुन्हा प्रवाहाविरुद्ध लढावं लागलं होतं आणि 2025 साली पुन्हा त्याची प्रचिती ऑपरेशन सिंदूरच्या रूपाने आली, कारण आपल्या सैन्यदलातील महिला अधिकाऱ्यांनी आपल्या सैनिकी कारवाईबद्दल जगाला सांगण्यासाठी आत्मविश्वासाने समोर येणं हे आदरणीय पवार साहेब तुमच्या दूरदृष्टीची फलश्रुती होय.
साहेब, मी इतिहासात डोकावून पाहिलं आणि मला जाणवलं की स्त्री मुक्तीचा आणि त्यांच्या उन्नतीचा हा प्रवास सोपा कधीच नव्हता. ज्योतिबा आणि सावित्री आईला शिव्याशाप आणि शेण चिखलाचा मारा सहन करावा लागला, तेव्हा कुठं स्त्रियांना शिक्षण मिळालं. त्या काळच्या कर्मठ आणि सनातनी प्रवृत्तीच्या विरोधात संघर्ष करून शाहू महाराजांना कठोर निर्णय घ्यावे लागले. अविश्रांत लढा आणि संपूर्ण जीवन समर्पित करून बाबासाहेबांना समतेची आणि न्यायाची घटना लिहावी लागली. त्याच प्रेरणेने तुम्ही हाच वसा आणि वारसा जपत त्यांचा पुरोगामी विचार तुमच्या धोरणांमधून जनमानसात रुजवलात. म्हणूनच कदाचित तुम्हाला पुरोगामी महाराष्ट्राचा आधारस्तंभ म्हणतात. माझ्या ह्या महिला धोरणाच्या अभ्यासात मला बरेच बारकावे सापडले, कारण छोट्या छोट्या सूचनांमुळेही मोठे बदल घडले आहेत.
आणि हे सर्व घडलं ते शारदाबाई पवार ह्यांच्या मातृप्रेमी लेकामुळे. सर्वसामान्य भारतीय महिलेला स्वातंत्र्योत्तर काळात अवकाश खुलं झालं ते साहेब तुमच्यामुळे. आज 22 जून 2025 रोजी महिला धोरणाला 31 वर्ष पूर्ण होत असताना एक विनंती करण्यासाठी हा पत्रप्रपंच होता. ती विनंती म्हणजे, पवार साहेब, तुम्ही 22 जून ही तारीख भरारी दिन म्हणून जाहीर करा. आम्ही महिला आमच्या पंखांमधील बळाची जाणीव करून देणारा आणि खुल्या अवकाशात आत्मविश्वासाने भरारी घेण्याचा दिवस म्हणून 22 जून संपूर्ण महाराष्ट्रात साजरा करू. आदरणीय साहेब, पत्राचा समारोप करत असताना महाराष्ट्राभिमानी, स्वाभिमानी आणि तितक्याच आपल्या ऋणात असलेल्या आम्ही सर्व लेकी आपले मनापासून आभार मानत आहोत. धन्यवाद. आपलीच लेक, महाराष्ट्राची आकांक्षा.